Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राष्ट्रसंत मोरारीबापू रामकथा पर्व सोहळ्याची जय्यत तयारी सुरू. यवतमाळ दारव्हा मार्गावरील चिंतामणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात सहा ते चौदा सप्टेंबर दरम्यान राष्ट्रसंत मोरारीबापू यांच्या रामकथा पर्वाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन सहा सप्टेंबर रोजी दुपारी अडीच वाजता शोभायात्रेने होणार असून कथावाचन शनिवार चार ते साडेसात आणि सात ते चौदा सप्टेंबर दरम्यान रोज सकाळी साडेनऊ ते दुपारी एकतीस वाजता पार पडणार आहे. डॉक्टर विजय दर्डा व दर्डा परिवार यजमान असून विविध समित्यांच्या सहकार्याने आयोजन सुरू आहे. नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिर, रुग्णवाहिका, आयुष्यमान भारत कार्ड वितरण तसेच वाहतूक आणि निवास व्यवस्था करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणावर भाविक सहभागी होणार असल्याचे लवकरच स्थळग्रहण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
त्यांनी भाई श्री रमेशभाई ओझा यांची भागवत कथा पोस्टल ग्राउंडवरती, आता ज्याला आपण समता मैदान म्हणतो, त्या ठिकाणी घेतलेली होती. ला साधारण चार ते पाच हजार लोक एका वेळेला जेवू शकतील इतकी व्यवस्था भोजन समितीने त्यामध्ये केलेली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.